तर आता आम्ही चाललोय देवळात पाया पडण्यासाठी. तर इथं गंध लावते सगळ्यात अगोदर.
पाच रुपये आहे का? नाही ना?
पाच रुपयाला का नाही माऊली?
अहो गल मग तुम्ही दे- पैशासाठी लावताय का देवासाठी लावताय नेमका? देवासाठी लावताय का पैशासाठी लावताय?
तुमचं पाच रुपये धरा आणि तुम्ही जावा, मी गंध लावतो इकडं.
नाही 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 देवासाठी लावताय का पैशासाठी?
तुम्ही तुम्ही जा तर बुडी केली माझी, मी घेत बी नाही द्यावा दोन रुपये.
बरं बरं, राहू द्या, लावा रे, चला.
तुम्ही जावा म्हणलं माऊली हो.
चला जावा म्हणजे आमचीच माणसं आहेत ना, आम्हाला जावा म्हणताय काय?
हम्म.
हा, माणसं आहेत आमची आणि मला जावा म्हणताय.
तुम्हाला लावायचा.
देवासाठी देवाची आपुलकीचं नाही बघ. नाही नाही, देवाच्या आपुलकीचं नाही तुम्ही. नाही नाही.
तर बघा आता आम्ही आलोय कर्जत मध्ये आणि ताई ताईन भाऊ गाडीवरतीच पुढे गेलेत आणि आम्ही गाडी लावून चालत चालत आलोय. आणि सागरनी घेतली पिवड्याला. का तर बघा खाली लय चिपकुले, त्याच्यामुळे काही कळालंच आणि ब्लॉग मध्ये काय बोलायचं कळत नव्हतं. तर सुट्टी पण आल्या, सुट्टी मी सोबतच आणि वरनं खाली आणखीन चिक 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 सगळं. त्यांच्यात आणखी मम्मी पप्पाला हुडकायचं. कुठे गेलेत काय माहित ताईन भाऊ. तर कृष्णाला आता पोपट घेतलाय आणि पिऊ या गर्दीत काहीच कळना कोण कुठे. मोबाईल तरी आहे ती तरी एक बरं. ताईंचा मोबाईल इथंच आहे.
नाही नाही, हा कुठंच आहे. हा हा, बघू. हा, ओके, ठीक आहे.
अयो शंभू,
ठीक आहे, बस स्टॉप ना?
तिकडे जायचं आता, चला. तर सागर आणि पिऊ फिरून आली. इकडं भाऊ आणि ताई. अहो किती वेळ झाला हुडकतय तुम्हाला? तर इतकी गर्दी ना, लय गर्दी भयानक. आणि चालायचं तर कळणारच काय. तर अं, पिहूला घेतली ताईंनी. बघा आवाज येतोय का नाही माहित नाही माझा तर. तर आता जायचं तिकडं मेला बघायला, काय म्हणते तिथं हाय बघायला, ते पण तिथं पण जायचंय. तर तिथं गेल्यानंतर दाखवते.
कशाला बसणार मग?
हिंदी का बोलतोय? फोटो काढ.
दादा दादा
काय झालं पिवड्या तुला? तिला पाणी दे, पाणी दे, पाणी दे. पाणी प्यायचं होतं. इथं बघ जरा वारं सुटलं तर गप बसली. हे वाऱ्यामुळे रडत होते वाटतंय, हा ना? वारा म्हणजे वारा भेटत नव्हतं म्हणून.
तर आता रेल्वेचे तिकीट काढलेत. आता आम्ही चाललोय रेल्वेमध्ये बसण्यासाठी. हे सगळे गेले पुढं, आता मीच राहिलोय. आहेत का? हा, पाळण्यात जायचंय ना?
नको बाबा, ती बघितलं तरी भ्याव वाटतंय.
तर मी, मामी, मामा, काका, भाऊ, शंभू, स्वीटी आम्ही जाणार पाळण्यात त्या बसाय.
ही वाटो तिकडून भिंगत या. तिकडून जायचं या.
किती रुपये तिकीट होतं?
दीडशे रुपये. मामा संपलं डिझेल, डिझेल संपलं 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 डिझेल संपलं. तसं अशा रीतीने आगनगाडीचं झालेले राईट. आगनगाडी, आगनगाडीचं तोंड, आगनगाडीचं माणसं. आता आम्ही चाललोय पाळण्यात बसाय. चला.
दहा रुपये सुद्धा आहेत का?
आहेत आहेत.
हा
कसं वाटतंय, कसं वाटतंय, अय कसं वाटतंय? तर अशी राईड आहे, असं चालली दमा दमा दमाने, पण एन्जॉय येतोय, पण भारी वाटतंय. आता पुढची राईडला बसवायचे ह्या पाळण्यामध्ये. तर आम्ही राईड करून इतकी मजा आली, इतकी मजा आली. कशी आली मजा? भारी आली. हा, भारी आली मजा. आता आमचे सदस्य कुठं राहिले? तिकडे ह्या साईडला राहिले सगळे.
का झालं गोल गोल
काय सुद्धा नाही, हाय हाय काहीच नाही.
पिवडी मस्त बाय बाय करत होती का नाही?
मग काय पिवडी लय भारी करायचं.
तिने बघितलं होतं एकदा बाय बाय. तर चला आता आपल्याला जायचंय घरी.
बाय बाय. आता जायचं घरी नाही, पाळण्यात जायचं बसाय, पाळण्यात बसायचं.
ओ नको.
तर पाण्यात बसण्यासाठी आम्ही तिघ जण चाललोय, शंभू, मी आणि स्वीटी. तर मित्रांनो बसलोय आता पाण्यात, इकडं स्वीटी इकडं शंभू, एकदम वर टॉपला आलं, टॉपला. हे काय इथं टॉप आहे, इथं टॉप म्हणजे काय सगळं दिसते. आणि इकडं बाकीचे सदस्य बसले सगळे खाली. आणि इकडं बघा मस्त पैकी कसं चाललंय, जिगी जिगी जिगी. तर आम्ही आलोय आता हळूहळू खाली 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 खाली. इतका एन्जॉय येतो ना, लय बाबा विषय नाही. हा पिओ काय हात करते, अय पिओ इकडे इकडे. अहो काय इथं पिओ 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 पिओ
बघितलं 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 तिने बघितलं
या या या
बघितलं बघितलं तिने बघितलं.
खाली करे एवढा सीन घेतो. कस हा एकच करते बघ आता.
मज्जा वाटली मज्जा.
कसं कसं भारी वाटते, मजा वाटते. ये कशी खात्यात ते. आता चालेल. आले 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 चालले चालले. तर मस्त बे पाण्यात बसून बिसून एन्जॉय बिन्जॉय केला. आता आम्ही आलो खाली, शंभू गेलाय तिकडं, इकडं आहे स्वीटी मायापाशी. आता आम्ही चाललोय थोडं खाण्या प्यायला. आता इथं सगळे खात बसल्यात बरं का. आणि मला वरण हळूची दाखवायची. आज टाकल्या मला हाय करायचा, हाय का नाही टाकल्या? मामा तुमच्या पाय मामी बसले नाही पाण्यात, माहिती का? मामीला बसायचं इच्छा, किती इच्छा आहे आतुरतेत.
तर कृष्णा, पिहू, शंभू आणि ह्यांनी गेलेत गाडीत. तर ताई म्हणले चला इथं देव आहे, तर पाया पडून जाऊ. तर आता आम्ही गंध लावला आणि देवाच्या पाया पडायला चाललोय.
नाही नाही हे काय देव बाप्पा मागणं बाहेर लांब पाणी पाया पडून.
तिथंच ठेवायची ना तुमची जरा आत ठेवा.
आता यात्रा ही फिरून सगळं झालेलं आहे आणि आता देवदर्शनासाठी आम्ही मंदिरात आले बघा. मस्त असं दर्शन घ्यायचं, रांगेत उभा राहिलोय आता. पूजा, दाजी, स्वीटी, मी आणि सागर आम्ही चौघच आले. शंभू आणि कृष्णा पांडा त्या पुढे गेले, त्यांना माहितीच नाही आम्ही इकडे आलेलो. मागची मागच आम्ही आलो. गाडीत गाडीत जाऊन बसलो, मोबाईल मध्ये चार्जिंग पण संपलं.
हॅलो.
तर आमचं देवाच्या पाया पडत झाले आणि इकडे आता आले. तर ताई सांगताय.
पांडुरंगाने दिलेली माळ, महाराजांनी वापरलेली खडावा.
फुलांचं बनवलंय.
तर मला सोडून सोडून जातात पटापटा. तर चला आता आमच्या देवाच्या पाया ते पडून झाले. आता आम्ही जातो अं, गाडीकडं. त्यांनी वाट बघत बसत, फोन पण येते.
तिथल्या दुकानातून घेतलेली.
चला आता आम्हाला जायचंय घरी. घरी जायचंय ना ताई? तर भाऊ पण गाडी घेऊन आलं आणि आम्ही पण आले गाडीपाशी.
तिथंच.
हॅलो हॅलो.
इथं माझ्याकडे दोन नंबर.
तर आम्ही आता बसलो बघा सगळी गाडी. आता चालू.